हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. सकाळ सकाळची चाललेली आहे गडबड. तर इथं मखाणे रेसिपी बनवायची होती ह्यांच्यासाठी. हे जिमवरून आले होते आणि ते म्हटले काहीतरी हलकं फुलकं खायला दे. सकाळी एक कोल्ड कॉफी दिली होती त्यांना. तर त्याच्यानंतर आत्ता मी बनवत आहे मखाणे. तर मार्केटमधून मखाणे आणले होते आणि ते बरेचसे दिवस म्हणजे पंधरा दिवस झालं आणले पण बनवले नव्हते. तर आत्ता मी बनवायला घेतलेले आहेत. तर चला आता बनवते मी. तर मागच्या वेळेस असंच मी बनवून ठेवले होते डब्यामध्ये, तर ते काही व्यवस्थित दोन तीन दिवस राहतात आणि नंतर एवढे चांगले लागत नाहीत, ते त्याचीच टेस्ट चेंज होते. त्याच्यामुळं मी लगेच बनवते आणि लगेच खायला ठीक राहतात. त्याच्यामुळे तुम्ही जसं आपण चिवडा वगैरे चिवडा बनवतो अगदी तसं आपल्याला हे बनवायचं आहे. सगळ्या गोष्टी वगैरे आता फ्राय करून घ्यायच्या आहेत. त्यात कढीपत्ता, कोथिंबीर वगैरे तुम्ही टाकू शकताय. इथे मी थोडंसं मध्ये असं गोड लागण्यासाठी मी काजू पण टाकलेले आहेत, वरून किशमिश टाकलेत, तुम्ही ते बदाम पण टाकू शकता. तर हे सर्व आता मी खोबरं हे ते सगळं टाकून घेतलेलं आहे आणि आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे ताजं बनवलं की खायला चांगलं लागतं. दोन ते तीन दिवसानंतर खरंच त्याचा वास वेगळा येतो तेलाचा वगैरे. त्याच्यामुळे मी तर लगेच बनवलं की लगेच खाण्यासाठी एकदम इझी आहे. बाकी ठीक लागतं, फक्त टे टेस्ट चेंज होते. आणि त्याच्यानंतर इथं मी परत कॉफी बनवली गरम. पहिली सकाळी कोल्ड कॉफी बनवलेली, आता गरम कॉफी बनवली त्याच्यासोबतच. तर चला मग असं चालूच असते. सकाळचं पहिलं घेऊयात खाऊन, नंतर बाकीचे काम करायला म्हणजे एनर्जी येईल. तर श्रीचं इथं चाललेलं आहे खेळायचं काम आणि आम्ही श्रीचीचा गडबड चाललेली टी व्ही पाहायची. आणि आता आमचं पण काम माझं जवळपास उरकलं होतं आणि हे पण ड्युटीला गेले ते आणि अचानकच हे आज ड्युटीवरून आले. तर आम्ही दोघं पण चाललो होतं टी व्ही पाहायचं. श्रीला तर मस्त लावून दिलेलं आहे कार्टून, गोडा गोडा खेळत खेळत कार्टून पण पाहत आहे. घरातलं सगळं काम आवरलं आणि आज काय ना श्री आणि श्रीचे बेडशीट वगैरे काढले होते मी धुण्यासाठी, तर ते पण मी लावले. आणि अचानकच हे आले आम्ही आणि मी त्यावेळेस त्यांचा व्हिडिओमध्ये घेतलं त्यांना पण लगेच ते आले होते त्यावेळेस. तर ह्याचं चाललं आहे गोड्या गोड्या खेळायचं, तर गोड्याच्या खाली असतात तर लगेच पप्पाकडे पळत गेला असता. आणि टी व्हीच्या नादात त्याचं आज लक्षच नाही आहे पप्पाकडे. नंतर कारण जास्त टी व्ही पाहत नाही, तर दोघांचं आलं की चाललं तर खुशच झाला तो, पप्पाकडे लगेच गेला. आणि त्याला काय दिवसभर कोण नसलं तरी चालेल, पण पप्पा पाहिजे असतं. दिवसभर पप्पा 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 करत असतो तो. जर तुम्ही त्याचे व्हिडिओ लहान आहेत ते पाहिले असते ना, त्याच्यात कळेलच. त्याच्यानंतर पुन्हा त्याला फ्रेश वगैरे केलं आणि परत त्याला टॅब लावून दिला आणि कारण त्यांनी ह्याच्या आधी वरण भात खाल्लेलं ना, त्यामुळं त्याचे कपडे वगैरे सगळं खराब करून घेतलं होतं. आणि परत मी टॅब लावून दिला आणि टॅबवर बसला. मी पहिल्यांदा त्याला टॅब दिला आहे, कारण टॅब लावला आणि तो उचलून फेकून देतो इकडं तिकडं. तर त्याच्यापाशीच बसले होते मी दोन मिनिट तीन मिन मिनिट आणि त्याला लावून दिलं. आणि तोपर्यंत म्हटलं थोडासा व्हिडिओ वगैरे काढावा, तो कसा पाहतोय ते. तर पाहतो चुपचाप शांत एकदम बसला होता. त्याला सांगितलं होतं लांब बस, हात लावू नको. तो दोन तीन वेळा त्याने नाही असं, तर मी आले की लगेच जवळ गेला, त्याच्या हात लावत होता आणि बंद करायचं, सारखं सारखं मला चालू कर म्हणायचा. त्याला ते एक दोनच लहान मुलांना काही माहीत नाही, हा टमाटर आणि हे तोता मैं तोता मैं तोता हेच दोन गाणे आवडतात. चला मला आता उरकायचं आहे आणि जायचं आहे हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी. आणि <laughs> बंद झालं म्हणून तो रडायला लागलेला आहे. चला आता तयारी करायची आहे.
हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आणि आज पहा व्हिडिओ थोडा वेगळा वाटतोय ना, तर आज आम्ही व्हिडिओ काढलेला आहे टॅबमध्ये सई सेजूच्या आहे ना सई सेजू हां. आणि आम्ही तयार झालोत, आम्हाला जायचं आहे हळदी कुंकाला. आणि श्री बघा आमच्या मस्तपैकी काय म्हणते ते याला या ड्रेसला ready south Indian dhoti kurta पहन के लेली हो गए है.
Ready. South South Indian
चष्मा ला दो ला, चष्मा ला दो ना मैं बाबू को.
चष्मा
अरे चष्मा लगाव ना साहेब, इकडे इकडे तिकडच्या रूममध्ये आहे.
शाहिद ने चश्मा इधर रखा है. शाहिद ने शाहिद
आणि आता आम्ही चाललेलो आहोत. आणि आणि काय आणि आणि आता फ्रेंड भेटणार आहेत आणि सेजूच्या पण फ्रेंड भेटणार आहे बचपनचे, है ना सेजू?
मतलब हर्षल भी आ रहा है.
हाँ सब आने वाले. चलो.
I am done.
ओए होए चष्मा कितना क्यूट लग रहा है.
इसको निकालने होते वाले अब खेलना है. देखो अभी कैसे दिख रहा हूँ. हो.
तर चला सहा वाजलेत आणि जायचं आहे, जवळच आहे. चला मग भेटू तिथे गेल्यावरती.
किती माहिती आहे का? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. अजून तीन, अजून तीन. काय पाहिजे?
पाच पाहिजे ना?
तीन सुपाऱ्या.
हॅलो.
खांदेश्वर स्टेशनच्या जवळ आहे. तीनच पाहिजे.
फेस्टिवल किसी का होता है.
भरपूर पाहिजे.
ड्रेस छान घेतला. कुठे घेतला ड्रेस हा? गावीच घेतलाय त्याचा. गावी नाही तर पुण्यात घेतलाय. मग आईच्या इथे गेले
पुण्याला मस्त भेट तुमच्या साड्या. दिवे मार की त्याशिवाय व्हिडिओ कशी चालणार?
तिला कपडे घ्यायला.
फ्रॉक खाली करा तिचा, फ्रॉक खाली. मानू इकडे बघ, मानू, मानू इकडे बघ.
तुम्ही सोडा तिथं बसा, मी सांगितलं तुम्हाला दोघांना. बाकी.
भिन्न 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 भिन्न.
थ्री म्हणलं ना की असं टाका असं वरनं. इकडे इकडे थांब, तू कर, चालू कर, चालू कर.
करा start.
Three to one फेका. थांब, तसंच राहू दे, तसंच सगळीकडनं पुढे जाऊन व्हिडिओ घे. पुढे जाऊन तिचा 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 झूम करून घे.
होय, जरा पलीकडे सरका.
तू खालचं उचलून खात माझी बाई ठेवत.
तिथं माणसं नाही, तिथं वाटते त्यांना की आणा ना.
त्यातलं घेऊ का जरा?
काय
आता कसं बघतंय पाखरू?
ही लाईन का बरं यार, माझी पण येऊ राहिली लाईन.
आता मम्मीच्या बसलंय ना.
हा, ही मधातली.
ही ती असं वाकडे तिकडे आपण सरळ मोबाईल धरा मग.
तिथं लाव पण.
आज वेळ लागला. चाललंय अजून.
मी कुंकूच नाही लावला.
किती वाजता जायचंय तुम्ही? तुम्ही या हो. हा. बर, हा या. बर बर चालेल.
हे मानस मानस.
हो हो चालेल, चालत येतो की. फक्त वहिनीने तेवढं जेवायला देऊ द्या, मग येतो चालत. बर,
काय म्हणलं?
पाच मिनिटात नाही निघाला तर परत चालत या.
फोटो काढा हो. इथे या, ताटात माणूस, ए माणूस, माणूस इथे पुढे.
हो ताटात. हा ते लेडीजने हे घातलं ना कुर्ता, असं बांधल्यासारखं होतं.
ओके, मध्ये असतं दाब.
मम्मी प्रेस करून ठेवा.
बस बाळा, बाळा खाली.
सगळ्यांनीच करायचं का असंच राहणार?
आई, या इकडून या, चला. हा या ना, सात जणी आहे ना आपण.
अर्ध्या अर्ध्या व्हा अशा, म्हणजे होईल.
तिच्या डोक्यावर हात ठेवा वहिनी, असा असा हात ठेवा, कारण डोळ्यात डोळ्यात नको जायला. हा हा तसा.
हा.
बरोबर नाही
हा केलंय प्रेस केला हातात काय ताटाला हात लावा की सगळ्यांना दिसतंय.
द्या पहिल्यांदा सगळ्यांना आता.
हा
नाही, हातात ना असं टाकलेलं बनवा असं.
टाकायचं.
अरे नको यार, लागेल तिला तर. बोर आहेत त्या, बोर आहे.
बोर बाजूला घ्या हो.
ते मुरमुरे खाला ना नुसतेच मग.
बस बस झालं.
झालं केला व्हिडिओ.
आणि श्रीची तर मध्ये खूप लोडबोड लोडबोड चालू होती आणि नुसतं इकडं तिकडं फिरत होता. माझ्यापाशी एक मिनटं पण नाही आला. आणि खालच्या ज्या लाह्या होत्या ते उचलून खात पण होता. मस्त खेळला वगैरे फे एकदम छान. आणि नंतर आम्ही आता घरी निघालेलो. चला आता घरी जायचं, खूप उशीर झालेला आहे. हळदी कुंकूचा कार्यक्रम एकदम सुंदर असा झालेला आहे. तर घरी आल्यानंतर काम वगैरे आवरलं सगळं, बाकीचं स्वयंपाक करून घेतला. खूप भूक लागली होती कारण कंटाळा पण आला होता. जेवण वगैरे केलं. स्वयंपाकात काय केलं चला दाखवते तुम्हाला. मस्तपैकी मी वांग्याची भाजी बनवलेली होती आणि हे गावाकडून वांगे आलेले आहेत. त्याचबरोबर इथं भात बनवला आणि मी आज पातेल्यामध्ये भात बनवला आहे, चपात्या आणि सकाळची थोडी भाजी होती, त्याचबरोबर सॅलेड. कसं वाटलं आमचा जेवणाचा हा बेत तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.
हो.